श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. जय जयाजी दिगंबरा, आद्यनामे विश्वंभरा, वर्णिता तुझिया गुण संभारा, मती अपूर्व होतसे. वर्णिता तुझिया गुण संपत्ती, वेद भांडारे अपूर्व होती, सहस्त्रफणी वाहता मार्थी, शीन वाचे दावितसे. पंचानना ऐसे धेंडे, परी दो अक्षरी झाले धडे, सरस्वतीचे शिनोनी तोंड, करी सांड विलापाची आठ भार उदभीज देही, कमळ पत्रांते पुरे मही, सप्ताब्धींची अपूर्वशायी, तव गुणसार रसज्ञ. ऐसा सर्व गुणज्ञ पुरुष येऊनी बैसला अबद्ध मतीस, भक्तिसार ग्रंथ सुधारस स्वय निर्मिला आपणची. तरी मागिले अध्यायी सकळ कथन, कानिफा आणि वायुनंदन युद्धसमयी ऐक्य होऊन सुखसागरा मिळाले. यावरी कानिफा स्त्री देशांत गेले श्री गडमुंड गावांत, तेथे भेटुनी मच्छिंद्रा ते आतिथ्या ते भोगिले. भोगिले परी कैसे रीती तेची ऐका येथुनी श्रोती. मच्छिंद्राचे कामचित्ती एक अर्थी उदेला, की कानिफा जाईल स्वदेशांत, श्री गोरक्ष का करील श्रुत, मग तो धावून येईल येथय, नेईल माते येथुनी. तरी गोरक्ष मम शिष्य आहे, ऐसे यासी श्रुत करू नये. अनेक योजुनी उपाय येथे राहता करावा, ऐसी युक्ती रचुनी चित्ती करावे म्हणे आतिथ्य बहुरीती. म्हणोनी बोलावूनी बहुत युक्ती सकळा मच्छिंद्र सांगतसे. या उपरी अनेक योजना करीत की विषयी गोवावा कानिफा नाथ, मग हा कदा देशांत जाणार नाही सर्वस्वे. चंद्राननी मृगांक वदनी पाठवीतसे शिबिरा लागुनी, परी तो नातळे काम वासनी इंद्रिय दमनी महाराज. म्हणाल तरी त्या कैशा युवती प्रत्यक्ष कामाच्या मूर्ती, जयांचे नेत्र कटाक्षे होती वेडे पिसे देवादी. जयेचे पाहता मुखमंडन तपी सांडिती तपा कारणे, येवोनी मुंगी लुंगी होऊन मागे भ्रमती जपी तपी. जयेचे अधर पोवळ्यांपरी दिसती, दर्शन डाळिंब बीज गोमटी, गौरवर्ण पिका घाटी ग्रीवा दर्शवी बाहेर. की अनंत चंद्राचा प्रकाश जैसा, की उडू गणपतीचा द्वितीय ठसा, जयांच्या नखाकृती लेखा चंद्रकोरी मिरवल्या. असो ऐसे स्त्रियांचे वर्ण, की भानूची पावला उदयमान, ऐसिया स्त्रिया पाठवूनी स्थान चेतविती कामासी.
परी तो नातळे महाराज हा वृत्तांत मच्छिंद्रा कळला सहज. मग म्हणे शिष्य कटकाचा समाज कामास निगोवावा. ऐसो हो यत्न करुणी पाहता कामिनींचा श्रम झाला वृथा. शिष्य कटकही येईना हाता उपाय काही चालेना. असो ऐसे क्षणांत एक मास राहिले तेथ. परी कोपे देव होता उदित सहज स्थिती लोटले. असो लोटल्या एक मास मग पाचारुणी मच्छिंद्रास म्हणती आज्ञा द्यावी आम्हास स्वदेशासी जावया. मग अवश्य म्हणोनी मच्छिंद्रनाथ नाना संपत्ती द्रव्य ओपित. गजवाजी उष्ट्र अमित द्रव्य बहुत दिधले. शिबिरे कनाथा पडप थोर तंबू राहुट्या प्रथगाकार. शिबिका मुक्त झालरा छत्र वस्त्राभरणी भरियेले. ऐसी ओपुणी अपार संपत्ती बोळवीतसे मच्छिंद्र जती. एक कोस बोळवोनी नमिती परस्परांसी आदरे. ऐसे बोळवोनी कटक भार स्वस्थाना आला नाथ मच्छिंद्र. एरीकडे तीर्थवर करिता आला स्वदेशा. सहज आले मुक्कामे मुक्काम लंघुणी स्त्री देश सुगम. पुढे गौड बंगाल स्थान उत्तम नाना क्षेत्रे हिंडती. परी जया गावी जाय नाथ त्या गावी लोक करीती आतिथ्य. सर्व पाहुणी भक्तिवंत उपचारे मिरवती. इच्छे सम सकळ अर्थ पूर्ण होऊनी शिष्य सांप्रदायी होत. म्हणोनी वर्णिती कीर्त मुखोमुखी उल्हासे. मग या गावीचे त्या गावी लोक येऊनी नेती सकळ कटक. दाऊनी भक्तिभाव अलोलिक बोळविती पुढारा. ऐसे श्रवण करीत करीत कीर्ती मागे कीर्ती होत. ती सत्कीर्ती हेळा पट्टणांत प्रविष्ट झाली जगमुखे. बहुत जनांचे वाचे स्तुती आहा हा स्वामी ऐसे म्हणती. मग राजांगणी ही कीर्ती हेलावली सेवक मुखे. कीर्ती ऐकुणी नृपनाथ पुढे प्रेरिता झाला दूत. त्या करवी उत्तम वृत्तांत मुनी कटकाचा आणविला. ते सांगती मुनीचा राजयोग गावोगावी हुनी शिबिरे सुरंग चांग. धावताती घेऊनी मागोमाग स्वामी लागी राहावया. पुढे नाथ ध्वज येऊन शिबिरे चालती त्या मागून. शिष्य कटकासी मागुनी गमन कानिफाचे होतसे. ऐसे मार्गी करिता गमन तो येरीकडे जगन्नाथाहून. गोरक्ष बंगाल देशात येऊन गावोगाव भ्रमतसे. तो सहज मार्गी करिता गमन मही प्रवाही तरु व्यक्त विपिन. तया विपिनी गजकर्ण नंदन सहज स्थिती भेटला. तेने पाहिले गोरक्षकासी गोरक्षे पाहिले कानिफासी. दृष्टादृष्टी होता आदेसी एकमेका बोलिले.
करुणी स्थिर शिबिकासन खाली उतरला कर्णनंदन. मग भर जरी गालिंचा मही पसरून गोरक्षासी बैसविले. आपण बैसे उपसवे नेटी बोले कानिफा वाग्भटी. नाथपंथ हा वरद पोटी कोण गुरु लाहिला. हे ऐकून गोरक्षनाथ मथी मच्छिंद्र जन्मापासून कथा सांगत. वरद पाणी उदया मित्र प्रसन्न झाला तयासी. तरी त्याचा दासानुदास मी म्हणवितो महापुरुष. परी श्री गुरु कानिफा देहास गुरु कोण मिरवला ते सांगा. ऐसे गोरक्ष बोल ऐकून कानिफा सांगे जालिंदर कथन. जन्मापासून वर्तमान दत्त कृपा आगळी. ऐसे उभयतांचे भाषण झाली या मिरवले समाधान. म्हणती योग्य आले घडून तुम्ही आम्हा भेटला. या उपरी कानिफा चित्ती कामना उदेली एका अर्थी की मच्छिंद्र गुरु गोरक्षा प्रती दत्त वरदे मिरवला. तरी दत्तकृपेचे अनुसंधान कैसे लाधले विद्यारत्न की कवणरूपी सहज दर्शन जगा माझी मिरवती. तरी याचा शोध करावा दाऊनी आपुल्या गौरवा. ऐसे योजुनी सहज भावा दृष्टी करी भोवताली. तो दृष्टी समोर आम्रवण पक्क फळी देखिले सघन. तेही पाडाचे पक्कपण शाखा व्यक्त झोंबल्या आहेत ह्या वृक्षी. परी ऐसी फळे सुगम दिसती तरी भक्षण करावे वाटे चित्ती. यावरी गोरक्ष बोले युक्ती नको नको म्हणतसे. या उपरी बोले कानिफा वचन तोडूनी आणवितो शिष्य धाडून. गोरक्ष म्हणे इतुका यत्न कासयासी करावा. आता शिष्य आहेत जवळी तोडूनी आणावे त्या कर कमळी. शिष्य नसता कोणे काळी मग आपण काय करावे. तरी आता स्वतः ऐसे करावे गुरुप्रसादे प्रताप मिरवावे. फळे तोडूनी विद्येसी गौरवावे तुष्ट आत्मा करावा. ऐसे कानिफा ऐकुनी वचन जरी तुमचे इच्छिते ऐसे म्हण. तरी आताची आणि तो तोडून पक्कपणी गुरुकृपे. मग कवळुनी भस्म चिमुटी विभक्तास्त्र जपे होटी. त्यावरी आकर्षण मंत्रपोटी प्रेरिता झाला युक्तीने. विभक्तास्त्र आकर्षणी प्रेरिता फेकी भस्म कारणी. तव ती पक्क फळे वृक्षावरुणी पुढे आली सर्वत्र. मग ते शिष्य कटकासहित फळे भक्षिती मधुर व्यक्त. भक्षिल्यात पूर्ण तृप्त शाडिले हात जीवनाने. ऐसे झाली या पूर्ण प्रकरणी गोरक्ष विचारी ऐसे म्हणी. म्हणे प्रताप दाविला मज लागुनी कानिफाने आपुला. तरी आपण आता यासी दावू विद्या चमत्कारासी. ऐसा विचार करुणी मानसी कानिफा ते बोलतसे. म्हणे तुम्ही केला पाहुणचार तरी उत्तर लागी उत्तर. आणिक फळे भक्षुणी साचार चवी रसने मिरवावी. ऐसे ऐकुणी तयाचे वचन म्हणे बोलला ते फार उत्तम. तुमच्या शब्दासी करुणी मान स्वीकारावे तैसेची. मग आकर्षण शक्ती विभक्तास्त्र जल्पोणी नाथ गोरक्ष पवित्र. तो लवंग वणींची फळे विचित्र येऊनी पडली पुढारा. मग ती फळे खात जेठी रसनेसी पडो पाहे मिठी. आहा हा म्हणे शेवटी अमृत सरी दाटले. मग ती फळे केलिया भक्षण शुद्ध जीवने. हस्त प्रक्षाळून बैसले आसनी सुखे येऊन त्यावरी बोले गोरक्ष तो. म्हणे खाली फळे उत्तम राहिली परी जैसी तैसी करावी वहिली. पुन्हा योजुनी वृक्ष डाहळी पुढे मार्गा गमावे. या उपरी कानिफानाथ ऐसा कोण ब्रह्मयाचा सूत. पुन्हा निर्मोनी मूर्तिमंत जैसे तैसे करील. गोरक्ष म्हणे गुरुपुत्र जो निस्सीमपणी आहे पवित्र त्यासी हे करणे अघटित विचित्र कदा काळी नसेची. तो दुसरा ब्रह्मा करील उत्पन्न मग ऐसियाची कथा कोण. जो महीच मस्तकी करिता धारण तो पर्वताचे ओझे शिनेकी. जो अर्कतेजा निवविनार तो पातक ठिणगीने पळे. वर हृदयी साठवी तो सप्तसागर तो थिल्लरोदके अटकेना. जो बोलका ज्याचे गंभीर चातुरी बृहस्पती ते मागे सारी. तो अजा रक्षका ते भिवोनी अंतरी मौनवरील का वाचे. जो आपुले प्रतापे करुणी क्षीराब्धी करील गृहवासनी. तो तक्रा करिता सदैव सदनी भीक मागेल केउता. की चक्षुचे कृपा कटाक्षे पाषाण करी परीस जैसे. तो हेमा करिता काय प्रत्यक्ष आराधील धनाढ्या. जयाचे वचन वाग्वटी मिरविती सकळ देवांच्या थाटी. तो आपल्या मोक्षासाठी आराधिना भूतासी. तस्मात ब्रह्मयाची काय कथा जो अनंत ब्रह्मांडे होय निर्मिता. सर्व कर्तव्याचा कर्ता गुरुकृपेसी मिरवितसे. ना तरी मुळींच प्रौढी गुरु मिरवला ज्याच्या कवाडी. तयाची दैना कोण फेडी काबाड ओझे वाहे तो. ऐसे ऐकता कानिफानाथ परम क्षोभला खचितार्थ. तैसा पावक आज्य सिंचितार्थ कवळू पाहे ब्रह्मांडा. म्हणे हो हो जाणतो तू ते आणि तुझिया गुरु सहित बहुसाधनी प्रतापवंत नरका माझी पचतसे. वाचे म्हणविती योगी जन कर्म आचरती नरक पतन. सकळ स्त्री राष्ट्र वेष्टून भोग पापांचा. जितेंद्रियत्व दावावे जनी असोनी भोग चिंती मनी. तया भोगवश करोणी मेनिकानाथ होऊनी ठेला. तरी ठाऊक गुरु तुझा किती बोलसी प्राज्ञी ओजा. आता ब्रह्मया ते करुणी हीन तेजा ढिसाळ गोष्टी करीतोसी. प्रथम गुरु तुझा काबाडी तुझी दैना कोण फेडी. आता सोडूनी सकळ प्रौढी मार्गा लागी क्रमिका. ऐसे वचन खडतर बोलणे गोरक्षका ते होता श्रवण.
मग म्हणे बोलसी आपण चावटीपणी हे भ्रष्टा. तुझा गुरु जालिंदरनाथ प्रतापहीन दीन बहुत. दशवर्षे आजपर्यंत नरकी नित्य पचतसे. परी त्या सामर्थ्य नाही झाले की आपण येथुनी जावे वहिले. नृप सर्प दपे वेष्टिले शक्तिहीन झालासे. हेळा पट्टणी गौड बंगाल देशी वस्ताद मिळाला आहे त्यासी. धन्य गोपीचंद प्रतापराशी लीद गर्तीत पचवीतसे. तैसा नोहे गुरु माझा हालवील सकळ ब्रह्मांड चोजा. शंकराचे अस्त्र ओजा करकमळी मिरवतसे. अष्टभैरव महादारुण अजिंक्य देवादानवांकारण. त्यासी बळे करुणी कंदन शरणागत आणिले. पाहे केवढा मारुतसुत जेणे विजयी केला रघुनाथ. तया मस्तकी देऊनी पर्वत उभा केला स्तंभावरी परी. वीरभद्र प्रताप तरणी देवदानवा अजिंक्य करणी. तयाचा प्राण कंठी आणुनी शरणागत तो केला. द्वादश कळी तीव्र आदित्य तयाचा उलथोनी पाडिला रथ. सकळ देव शरणागत होऊनी लोटले पायासी. तरी प्रतापी गुरु ऐसा भक्त सोडवीत नरक क्लेशा. तयाच्या वरद कृपे ऐसा आताची पाहे हे भ्रष्टा. मग घेऊनी भस्म चिमुटी मंत्र प्रयोग बोले होटी. संजीवनी ते पीयूष थाटी सकळ फळा ते मिरवली. ऐसी सकळ प्रयोगी फळे संपूर्ण जैसी तैसी ठेली होऊन. ते कानिफा नाथ पाहुण मनी शंकित पै झाला. योजुनी सवे मुख ओठी विस्मय करीत आपुले पोटी. म्हणे धन्य हा प्रताप जेठी जगामाजी मिरविला. सकळ टाकुनी विरुद्ध भाषण धावुनी दिधले आलिंगन. म्हणे धन्य तू एक निपुण गुरुपुत्रता मिरविशी. परी ऐशा बोलता विरुद्ध बोला माते सर्वज्ञ लाभ झाला. शोधती फिरलो जालिंदराला ठाव लाधला तुजपाशी. यापरी गोरक्ष बोले वचन हे बोलिलासी अति अप्रमाण. माझा लाभ तुझ कारण तुझा लाभ मज झाला. ते बोल नव्हे वाईट दाविते झाले मार्ग चोखट. गुप्त गुरुचे उघडूनी कपाट मार्ग दिवटा पै केला. तरी आता उत्तम झाले दृष्टी पाहू गुरु पाऊले. ऐसे वदुनी प्रीती नमिले एकमेका ते वेळा. या उपरी गौरनंदन स्पर्शास्त्र मुखी जल्पून वृक्षा देठी फळे नेऊन जेथील तेथे चढियेली. मग पुन्हा करुणी नमना नम नामन प्रांजळ वर्णित वर्तमान एकमेकांते विचारुण आदेश म्हणूनी जाताती. गोरक्ष चालला स्त्रीदेशांत कानिफा गौड बंगाली जात. हेळापट्टण लक्षुनिया पंथ कूच मुक्काम साधितसे. परी तीव्र होऊनी अति चित्ती म्हणे जाताची भस्म करीन नृपती. आहा जालिंदर गुरुमूर्ती दुखविली नष्टाने. ऐसे म्हणोनी वारंवार परमक्रोधाचा वैश्वानर शिखा डुलवी स्व अंगावर अहाळुनी पाडावया. तन्याये तीव्र तीव्रमती चित्तकुंडी पावक स्थिती प्रदीप करुणी पाहुती इच्छुनिया जातसे. तच्छिष्य कटक थाटी गमन करिता वाटोवाटी. तव हेळा पट्टण काणकपुटी जाऊनिया पोहोचला. तो वृत्तांत रायासी कळला. कानिफा आले गावाला. मग परिवारा सहित गोपीचंद वहिला सवे सामोरा जातमे. चित्ती म्हणे मम वैभवा योग्य दिसे महा अनु महानुभावा. तरी गुरु हाची करावा काया वाचा भावाने. सातशे शिष्य कटक भारी पूर्णयोगी ब्रह्मचारी. गजवाजी संद्यणी स्वारी जगा माझी मिरवतसे. सिद्ध करुणी चमू भार शिबिकासने तुरंग पार. अन्य मंडळी वीर झुंजार राया सवे मिरवले. राय मस्तकी एक शत चंद्राकृती दैदिप्यवंत. ऐसी छत्रे वर्णिता बहुत वाढेल ग्रंथ आगळा. एक सहस्त्र सातशे मिती बरोबरीचे सरदार असती. तयांची छत्रे पंच असती चंद्राकी मिरवत. हेमतगटी झालरा शिल्पयुक्ती छत्र कळसाची अपार दीप्ती. रत्नखचित अर्का म्हणती तेज सांडी तू आपुले. ऐशा संपत्ती संभारेसी ठेंगणे भाविती अमरपदासी. मार्गी चालता मांत्रिकासी पाचारी तो नृपनाथ. म्हणती प्रारब्धे योगे करुण येथे पातले सिद्धरत्न. तरी याचा अनुग्रह घेऊन ईश्वर भक्ती परिधानू. हा श्री गुरु आहे योग्य माते माझी संपत्ती भूषण भरते. जगा माझी दिसे सरिते योगायोग्य उभयती. ना तरी गुरु मम मातेने योजिला होता कंगालहीन. रत्नपती काच आणून भूषणा ते मिरवितसे. की कल्पतरूच्या बाया गती कंटक तरू बाभूळ वस्ती. की अर्कचंद्राचे मध्यपंक्ती काजव्याने मिरवावे. मी भूप माझे पंक्ती भूपती असावा सर्वज्ञ मूर्ती. घृत शर्करा दुग्ध सरिती लवण कैसे वाढावे. मंगळ गल्ली कुचळ स्थान बहुत ज्ञानी पिशाच समान. तो गुरु मातेने जालिंदर योजिला. अहो ती योग्य नसे संगत काय केले स्त्री जातींत. परी आता उदेले उचिता उचित गुरु कानिफा आम्हासी. ऐसे वदोनी मंत्रिकासी राव जातसे कटक प्रदेशी. घेऊनी सवे संभारासी षोडशोपचार आदरे. ऐसे परी कटक थाटी राव जाय सुगम वाटी. त्या मार्गी योगींद्र जेठी जाऊनिया मिळाला. परी येता देखताची गोपीचंद हृदयी धडा धडाडला अपार क्रोध. परी विवेक अर्गळा अपार तेणे अक्रोध मनामाजी संचरला. आताची शापुनी करीन भस्म परी कार्य सुगम उरकोनी घ्यावा मनोधर्म. आगी पाहुनी गुरुचरण शासना ते मग ओपू. ऐसा विचार करुणी चित्ती स्तब्ध राहिला योगींद्र जती. क्रोधानळा समूळ शांती बोधलक्ष्मी स्थापितसे. जैसे शस्त्रास्त्री निपुण जेवी रक्षिती प्रतापवान. परी कार्य संबंधी दैदिप्यमान दर्शविती लोकांते. तरी प्रथम श्री गुरुमूर्ती प्रत्यक्ष करावी याचे हाती. मग क्रोधानळासी दुस्तर आहुती गोपीचंद योजावा. ऐसिये विचारी शब्दबोधे कानिफा राहिला स्तब्ध. एरीकडे गोपीचंद चरणावरी लोटला. उभा राहिला समोर दृष्टी नम्रोत्तर बोले होटी. जोडोनिया कर संपुटी विनवणी विनवितसे. हे महाराजा दैवयोगा मज आळशावरी गंगा. ओढलासी कृपा ओघा अनाथास नाथ करावया. तुम्ही कृपाळू संत सज्जन दया भांडार शांतिरत्न. ज्ञान विज्ञान आस्तिक कर्म गृहस्थांसी कल्पावे. ब्रह्मी पावला तत्वता षड्गुणासी विषया दमिता. सकळ भोगुनी अकर्ता मिरवतसा जगामाजी. आणि जगाच्या विषय तिमरी तिमिरी ज्ञान दिवटी तेजारी. मिरवुनी सुख सनाथ परी दाविते झाला महाराजा. ऐसे साधक याचक मणी तुम्ही कल्पतरू कल्पना पूर्णी. ऐसिये स्थिती जाणवी जीवनी बोळवी बोळविलीत मजवरुती. परी श्रीरायाचे वागुत्तर ऐकुनी कानिफा मनोहर. तेने चित्तशक्ती तरुवर आनंद शांती मिरवली. देही क्रोधाचा वैश्वानर पेटला घेता होता अपार. तरी राव उत्तराचे सिंचन नीर होताची शांती वरी येली. मग रायासी धरुणी करी बैसविला स्वशेजारी. मग बोलत वागुत्तरी कुशळ असा की महाराजा. म्हणे राया अनुचित केले परी तव भाग्य सबळ पाहिले. तेने करुणी शांती ते वरिले मम मानसे महाराजा. ना तरी अनर्थासी गांठी पडत होती प्राणासी मिठी. परी तव भाग्य उत्तराचे देठी शांती फळे मिरवली. तरी आता असो कैसे वेगी चाल पट्टणास. तेथे सकळ इतिहास निवेदीन तुज राया. मग बैसुनी शिबिकासनी काटकासह ग्रामासी येऊनी राये राजसदना आणोनी कनकासनी वाहिला. वाहिला तरी प्रीती करुणी षोडशोपचारे पूजिला मुनी. हेमरत्नी आणि वस्त्रभूषणी नम्रवाणी बोलतसे. हे महाराजा योग संपत्ती कामना वेधली माझे चित्ती. अनुग्रही चोज घेऊनी निगुती सनाथपणी मिरवावे. ऐसी वेधक कामना चित्ती प्रथम भोगी मिरवत होती. त्यांत उदेली कोपयुक्ती वैश्वानर शिखाते. तेने आनंदोनी उदयाचा तरू डोळलासे योगधीरू. मग पुढे वासना फळ कारू प्रेरावया ते पावला. नृप म्हणे अर्थ उघडून चित्ती मिरवा समाधान. ना तरी भययुक्त भिरड पूर्ण चित्त तरू ते स्पर्शितसे. तरी प्रांजळ करुणी माते कृपे ओपुनी अनुग्रहाते. आपुला साह्य म्हणून सरते तीही लोकी मिरवावे. कानिफा म्हणे नृपा ऐक मम अनुग्रहाचे उत्तम दोन दिक. तू पाहसी भावपूर्वक परी तुवा भाव नासिला. जैसे दुग्ध पवित्र गोड परी लवण स्पर्शिता परम द्वाड. तेवी तू ते घडूनी विघड आले आहे महाराजा. अरे माझा अनुग्रह घ्यावया पाहसी परी ज्याचा अनुग्रह मजसी. तो तू स्वामी महागर्तेसी अश्वविष्ठेंत स्थापिलाज. परी तुझे आयुष्य लाग पूर्व पुण्याचा होता योग. म्हणून क्रोधानळ मग शांती दरी दडाला हो. ना तरी महाराज जालिंदर प्रळयकाळीचा वैश्वानर. तुझे वैभवाचे अपार नीर भस्म करिता क्षणार्धे. जयाच्या प्रतापाची सरी कोण करी बोल वागुत्तरी. जेणे स्वर्ग देवतांची थोरी झाडोझाडी लाविली. मग साध्यंतवराची कथा तया नृपा ते सांगता. तेनेही सकळ ऐकुती ऐकुणी वार्ता भय उदेले चित्तांत. अंगी रोमांच आले दाटून शरीरी कापरे दाटले पूर्ण. मग धरोणी त्याचे चरण नम्रपणे विनवितसे. म्हणे महाराजा योगवित्त घडोनी आले ते अनुचित. तरी आता क्षमा उचित प्रसाद करा दासावरी. या ब्रह्मांड पंड पाव मज एवढा कोणी नाही पतित. आहा ही करणी अघटित घडोनी आली मज लागी. परी सदैव माये परी शांती वरावी हृदयांतरी. बहु अन्याय होता किशोरी अहिता ते टेकेना. तुम्ही संत दयावंत घेता जग जगाचे बहु आघात. अमृतोपम मानुनी चित्त कृपा उचित दर्शविता. जैसा झाडा घातला घाव एवी लावणी केली अपूर्व. परी उभयता एकची छाव मिरवू शके जैसी का. की सरिता पात्री नीर ओघी धुती पूजिती मळ संगी. परी एकची तो उभय प्रसंगी मिरवली की सरिता ते. की तस्कारा होता घरांत रिघावा त्यासही प्रकाश देई जैसा दवा. तन्याय संत भावा मिरवू जात महाराजा. तरी आता असो कैसे क्षमा ओढण करी आम्हास. दुष्कृत सरिता प्रवाही विशेष ओढुनी काढी महाराजा. ऐसे ऐकुनी तयाचे वचन नाभी केले गजकर्ण नंदन. मग राया लागी सवे घेऊन स्वशिबिराते पातला. परी हा वृत्तांत ऐकुणी परिचारिका धावल्या तेथुनी. त्यांनी जाऊनी सकळ युवती लागुणी मैनावती ते सांगितले. हे my oh भक्ती संपादनी जालिंदर गुरु तुम्हा लागुणी. परितयाची राये विपत्ती करुणी मही गर्ते मिरविला. तेही अश्वाविष्ठेत टाकिला आहे दशवरूपांत. ही राजदरबा ऐकुणी मात तुम्हा आम्ही निवेदिले. तो म्हणाल कैसी कळली मात. तरी जालिंदराचा आला सूत अपार वैभव कानिफानाथ विद्यार्णव दुसरा. तरी तयाचे वैभव पाहून शेवटी नटला आपुला नंदन. परी जालिंदराचे वर्तमान श्रुत केले तेनेची. आता राव तयाचे शिबिरी गेला आहे सहपरिवारी. तेथे घडेल जैसे परी तैसे वृत्त सांगू पुढे. ऐसे सांगता युवती हृदयी क्षोभली मैनावती. परिपुत्र मोहाची संपत्ती चित्त झुलारी हेलावे. एरीकडे नृपनाथ मुनी शिबिरा जाऊनी त्वरित. उत्तम अगारी अनन्य पदार्थ इच्छे समान भरियेले. सदा सन्मुख कर जोडून अंगे धावे कार्या समान. जेथील तेथे अर्थ पुरवून संगोपन करीतसे. जैसे दुर्वासा अतिथी सकळ तय सेवे आराधी कौरव पाळ. तन्याय हा भूपाळ नाथा लागी संभोखी. असो ऐसे सेवे प्रकरणी. अस्तास गेला वासरमणी. मग राया ते आज्ञा देऊनी बोळविला सदनाते. राव पातला सदनाप्रती परी येताची वंदिली मैनावती. मग झाला वृत्तांत तिये प्रती निवेदिला रायाने. वृत्तांत निवेदुनी तिजसी तुवा जाऊनी शिबिरासी. युक्ती प्रयुक्ती बोधुनी त्यासी महाविघ्ना निवटावे. मग अवश्य बोलुनी मैनावती शिबिरा आसनी जाऊ पाहती. शीघ्र येऊनी शिबिराप्रती कानिफानाथ मिरवला. वंदुनी निकट बैसली तेथ म्हणे महाराजा गुरुनाथ कोण तुम्ही वरिला अर्थ नाथपंथी मिरवावया. तरी या नाथपंथिका मी मिरवते महिलोका. तरी मम मौळी वरद पादुका श्री जालिंदराची मिरविते.
ऐसी ऐकोणी तियेची वाणी बोलता झाला कानिफा मुनी. ऐसी असुनी बरवी करणी जालिंदरा ते मिरविली. तू अनुग्रही असता निश्चित गुरु ठेवावा अश्वविष्ठेंत. मैनावती म्हणे श्रुत आजी झाले महाराजा. मग आपुली कथा मुळापासुनी तया नाथासी निवेदुनी हे स्वसुता हाती झाली करणी मज न कळता महाराजा. तरी आता झाले कर्म सज्ञाना सावरी दुर्गम परिरायाचे दुष्टकर्म टाळुनी सुपंथ मिरविका. ऐसे सांगुनी तया प्रती मोह उपजला अतिचित्ती. मग म्हणे श्री गुरुमूर्ती दृश्य करा लोकांत. म्हणशील सुताचे हाते करुण का न करीसी दृश्यमान. परी नेनो जालिंदराचा कोपाग्न धाव घेईल पुढारा. तरी बोधावा युक्ती प्रयुक्ती रक्षुनिया आपुल्या भाच्या प्रती दृश्य करुणी गुरुमूर्ती सत्कीर्ती भाच्या करवरिका. मग या ब्रह्मांड मंडपात कीर्तिध्वज अति लखलखीत हेळाऊनी परमलोकांत कीर्तिध्वज फडकेल. ऐसे बोलून तया प्रती मग उठती झाली मैनावती. त्यानेही नमुनी परमप्रीती बोळविले भगिनी ते. पूर्ण आश्वासन देऊन म्हणे रायाचे कल्याण इच्छी पूर्ण श्री गुरुचरण पाहुणी जाण सकळ संशय सोडिला का सोडिका. ऐशी आश्वासुनी माता श्रीनाथ झाला बोळविता. असो मैनावती तत्वता नमुनी आली सदनासी. स्वसुता ते पाचारुण सकळ सांगितले वर्तमान. मग सकळ भयाचे दृढासन भंगित झाले तक्षणी. जालिंदराचे अनुग्रहासहित आश्वासित कानिफानाथ ऐसा सकळ सांगुनी वृत्तांत भयमुक्त तो केला. असो आता येथून पुढीले अध्यायी धुंडी नंदन नरहरी वरदे श्रोत्यांकारण मालू निवेदिल गुरुकृपे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर षोडशोध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.